हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? चला तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. ते मी eveningroutine दाखवणार आहे. तर सर्व दुपारची कामं वगैरे आवरून मी इथे ब्लाऊज कटिंग करून शिवायला घेतलं होतं, पण पाहुणे आल्यामुळे ते अर्धच राहिलं, तर ते बाकीचं उद्या. तर इथे बघा घड्याळ 5:15 वाजले, म्हणून मी ब्लाऊज शिवायचं सोडून उठली. उठल्याबरोबर लगेच आमची मावची तयारी झाली जेवायची, पण त्याला असं हातात भरवायला लागतं, त्याच्यामुळं त्याला पहिले जेवू घालणं गरजेचं आहे. नंतर थोडीशी तयारी करून रंगरंगोटी केली, कारण हिवाळा आहे ना, थोडंसं तयारी केली की मग जरा फ्रेश वाटतं. मग किचनमध्ये आले, भांडे वगैरे लावायचे सर्व कामं आता इथून पुढे सुरुवात होणार होती. इव्हिनिंग म्हणलं का भरपूर कामे असतात सकाळच्या सारखे. तर इथे सर्वात प्रथम चहा ठेवायचा आहे. आता थंडी ना, त्याच्यामुळे चहा पिऊ वाटतो आणि तो पण आता गुळाचा करणार आहे मी. नेहमी चहा घेत नाही मी, पण आज थोडासा पिऊ वाटतो आहे, कारण थंडी खूप आहे इकडे ना. मग गूळ आधी दूध उकळायला ठेवलं, चहा पावडर टाकली आणि गूळ टाकला. अजिबात चहा फुटत नाही हा गुळाचा असा केला ना, आणि गुळाचा चहा एकदम खरपूस असा लागतो. थोडंसं अद्रक टाकलं उकळल्यानंतर मस्त असा चहा झाला आहे. आता चहा प्यायला एक 5 मिनटं निवांत बसणार आहे. असं बाल्कनीत बसला ना मला छान वाटतं. एकटी जर असले ना अशी बाल्कनीतच येऊन बसते चहा प्यायला, एकदम निवांत आणि झाडांक बघत बघत असं वाटतं आपल्याला जोडीला कोणीतरी आहे. आणि मग चहा पिऊन झाला का तिथून पुढे कामाची सुरुवात. तर चहा ठेवल्यानंतर मी झाडू मारून घेतला, कारण 5:30 5:45 होत आले होते. झाडू मारून झाल्यानंतर लगेच मग कपडे काढून आणायचे होते. तर वरती जायचं म्हणलं का टेरेसवर आमची मावची बी गडबड असते माझ्यासोबत. मग वरती गेल्यावर सर्व कपडे काढून आणले. वरती हवा खूप आहे ना सध्या, त्याच्यामुळे चिमटे लावले तरी सगळे दोरीवरचे कपडे गोळा होतात आणि दिवसभर मस्त वर टेरेसवर कपडे छान सुकले जातात. आता टपात काढून न्यायचे. आता एवढ्या सर्व कपड्यांच्या परत खाली गेलं का घड्या घालायच्या. घरामध्ये नाही म्हणलं तरी खूप छोटी मोठी अशी कामं असतात, त्यामुळे बराच वेळ लागतो. आता सर्व कपडे काढून घेऊन जाते मी. कपडे काढते त्यावर आमचं मावचं बघा गच्चीवर सर्व चक्कर मारून होते, कुठं काय कुठं काय नाही सर्व फिरून येते. तुम्ही बघू शकता दिवस मावळायला आला आहे, सनसेट पॉईंटसारखं छान दिसतोय ना सूर्य. तर चला आता कपडे घेऊन जाऊया खाली. कपडे घेऊन आल्यानंतर मी ना लगेच त्याचे कपड्यांच्या घड्या घालून घेते, मग जास्त पसारा होत नाही. आणि कपडे जिथल्या तिथं जागेवर ठेवले ना, मग सकाळी कसं फशीप असते, कधी ड्युटी असते, मुलांना घाई असते ना, आपल्याला पण डबा वगैरे बनवायचा असतो, मग प्रत्येकाला काही द्यायचं म्हणलं का आपल्याला वेळ नसतो. मग त्यामुळे मी जेव्हाच्या लगेच तिथल्या तिथं कपडे ठेवत असते आणि हे एक्स्ट्राचे कपडे काढलेले होते ना ते पण लगेच कपाटात ठेवते आणि वापरायचे वरती असतात, त्याच्यामुळं रोजचे कपडे कपाटात ठेवत नाही, मग जास्त पसारा होत नाही आणि कपडे कपाट पण असं जास्त विस्कळत नाही. तर बघा एवढं सर्व काम आवरता आवरता 6 वाजले होते. मुलं कॉलेजवरून आले तर भूक लागली होती.
तर मग आज दुसरं काही नव्हतं द्यायला, तर मग कधीतरी मॅगी करायला काही वाटत नाही, रोज रोज एवढी चांगली नसते. मग मॅगी शिजायला घातली. 6 वाजता त्यांना मॅगी देणार आहे, कारण नंतर थोड्या वेळाने जेवायचंच आहे 2-1 तासाने. मग त्याच्यामुळे थोडीशी मॅगी बनवली. मॅगी शिजते ना तोपर्यंत भांडे लावून घेते आणि देवपूजा मुलांना संध्याकाळी करायला लावते, कारण त्यांना पण सवय लागली पाहिजे. आणि थोडंसं देवाचं मुलांकडून करून घेतलं ना छान वाटतं. आपण तर नेहमीच करतो, पण मुलांना पण अशा छोट्या छोट्या सवयी लागल्या पाहिजे, जेणेकरून ते त्यांना भविष्यात खरंच कामी येतात. तर मुलांकडून मी संध्याकाळी देवपूजा करून घेत असते. दिवाबत्ती तुळशीला, घरामध्ये देवांना दिवा लावायचा. तर बघा जिथले जिथे भांडे आहे ना, खूप भांडे होतं सकाळचे. मग काय केले, ज्या ट्रॉलीतले भांडे आहे ना ते सगळे एका साईडला काढून घ्यायचे, कढई एका साईडला, पातेले एका साईडला, ताटं. आणि मग जी ट्रॉली खोलली ना त्या ट्रॉलीतले भांडे एकदम ठेवून घ्यायचे, म्हणजे पटकन लावून होतात आणि 4 वेळा एक ट्रॉली उचकायचं काम पडत नाही. मग असे सर्व भांडे लावून घेतले, तोपर्यंत मॅगी पण शिजली. असे एकामागे एक कामं केले ना मग पटपट कामं आवरतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि इथे मुलीने मावा केक बनवला होता, त्यासाठी इडलीचं भांडं काढलं होतं, ते पण लगेच जागच्या जागी थंड झालं होतं, ते पण ठेवून दिलं. तर मॅगी झाली, आता मॅगी देते. आता मॅगी खात आहे मुलांना, तोपर्यंत आता सकाळच्या भाजीची लसणाची तयारी करून ठेवायची. त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारत मारत सकाळच्या भाजीला किंवा डब्याला लागणाऱ्या भाज्या आहेत ना त्या सोलून ठेवते, कारण सकाळी ऐनवेळी घाई असते ना, त्याच्यामुळे आत्ता आधीच तयारी करून ठेवायची. लसूण पण आत्ताचा आणि सकाळचं सोलून ठेवते, जास्त काही सोलून ठेवत नाही. आणि सोललेल्या भाज्या अशा डब्यामध्ये भरून ठेवायच्या, फ्रीजमध्ये एकदम मस्त राहतात. आणि त्यातच थोडे जाड दाणे होते ते पण बाजूला काढले, याचा सोले भात खूप छान लागतो. अशा फ्रीजमध्ये ठेवायच्या म्हणजे एकदम ताज्या आणि फ्रेश राहतात भाज्या. आता इथे बघू शकता तुम्ही 7:15 म्हणजे 7:10 झाले. आता आपल्याला स्वयंपाकाला लागायचे. एवढं सगळं आवरतपर्यंत एवढा वेळ गेला. आता इथे कुकरमध्ये मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ शिजायला घालणार आहे. इथे मी 1.5 वाटी तुरीची आणि अर्धी वाटी मुगाची घेतली. असं दोन्ही मिळून आम्ही वरण करत असतो. चवीला एकदम असं छान होतं. आज आहे ना साहेबांची सेकंड शिफ्ट होती, आम्ही तिघंच होतो जेवायला, त्याच्यामुळं वरण चिकुल्याच बनवायचं होतं. आणि मुलाला वरण चिकुल्यांबरोबर भात पण लागतो, मग थोडंसं वरण काढून भात पण लावणार आहे. तर डाळ शिजवताना काय करायचं, थोडंसं हिंग, हळद आणि थोडं तेल घातलं ना डाळ एकदम छान शिजते. आणि असं एक चमचा मी डाळीमध्ये घालत असते, म्हणजे त्याने काय होतं डाळ जास्त कुकरच्या बाहेर उती जात नाही. डाळ शिजायला घातली, लगेच पीठ मळून घ्यायचं. आणि एकदा मी किचनमध्ये आले ना एका मागे एक लगेच स्वयंपाक करून घेते. असं मला डाळ शिजाय घालायची, जाऊन बसायचं असं काम आवडत नाही. एकदा स्वयंपाक करायला लागलं ना लागोपाठ एकामागे एक सगळं स्वयंपाकच करून घ्यायचं. अर्धा पाऊण तसंच आपला सगळा स्वयंपाक होऊन जातो आणि लगेच जेवण करायचं. गरम गरम असतानाच आम्ही लगेच जेवण करायला बसतो. तर इथे बघा फोडणीची तयारी पण करून घेतली. कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर धुवून घेते. सर्व तयारी करून घेणार आहे. हा कढीपत्ता आपल्या बाल्कनीतला मोठं कढीपत्त्याचं झाड आहे ना त्याचंच आहे. ताजा ताजा तोडून आणायचा, त्याच्यामुळे एकदम फ्रेश असा कढीपत्ता असतो स्वयंपाकामध्ये. हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कोथिंबीर सर्व कापून घ्यायचं. डाळ पण मस्त शिजली आपली.
असे एकामागे एक कामं केलं ना अजिबात वेळ लागत नाही आणि आपण एकटं जरी असलं ना खूप कमी वेळात भरपूर कामं होतात आणि थकल्यासारखं पण होत नाही. तर बघा डाळ पण शिजले, पीठ पण भिजून झाले. आता फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीचं तयार झालं का लगेच भात पण लावून द्यायचा आहे थोडासा. तर इथे लसूण आहे ना मी घालणार नाही वरणामध्ये, कारण माझे 16 सोमवार चालू आहे ना, मी लसूण खात नाही. मग आम्ही तिघंच आहे म्हणल्या मग मी सर्वांना सारखंच करते, नाही तर मग साहेब जर असले ना त्या तिघांना वेगळं आणि मला वेगळं असं स्वयंपाक करावा लागतो. ते साहेब घरी नसले की मग आम्हा तिघांना एकच करते मी बिना कांदा लसूणचं. डाळ मस्त घोटून घेतली, त्यामध्ये पाणी घालून अशी मस्त घोटून ठेवायची, म्हणजे फोडणी दिली का पटकन ओतायला सोपी पडते. तांदूळ धुवून घेतले, थोडासाच भात घालणार आहे. आता इथे माझे स्टीलचे कुकर आहे बरं का, 2 कुकर आणि एक झाकण खूप उपयोगी पडतं आणि खूप छान असे कुकर आहेत. भरपूर दिवसापासून मी वापरते, अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही. आणि पटकन हा एक 3 लिटरचा आणि एक 2 लिटरचा आहे. आणि मी शक्यतो कधी कधी ना एका डबा डाळ भात एकत्र लावत असते, पण असं पण कधी करत असते, एका कुकरमध्ये डाळ शिजून घेते, डाळ शिजल्यानंतर दुसऱ्या कुकरमध्ये भात लावून देते. तर डाळीचं सर्व फोडणीचं मसाले कापले होते ना, मग फोडणी देऊन घेतली. पाहिजे तेवढं वरण करून घेतलं. आता आपल्याला चिकुल्या म्हणजे त्यात चपाती लाटून ते तुकडे त्यात शिजवायचे ना, मग थोडीशी पातळसरच करायची, जास्त घट्ट वगैरे नाही करायची. मग ते शिजल्यामुळं नंतर खूपच घट्ट होते. मीठ टाकून घ्यायचं. आता वरणाला उकळी येते ना तोपर्यंत बाकीचे भांडे सर्व बेसिंगमध्ये गोळा करून ठेवते. वरण छान उकळलं आहे. आता आपल्याला भातासोबत खाण्यासाठी यातूनच काढून ठेवायचं, जास्त केलं होतं त्यासाठी. एवढं सगळं स्वयंपाक करेपर्यंत अर्धा पाऊण तास होतो. बरोबर 7 वाजता स्वयंपाकाला लागलं ना, 7:45 8 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला की मग लगेच 8 वाजता जेवायला बसतो. तर आम्ही तिघं होतो ना, मग तिघांच्या 3 पोळ्यांचंच मी पीठ मळलेलं होतं, भात होता त्याच्यामुळे मग 3 पोळ्यांचा चकुल्या करणार होतो. डाळीला उकळी आलेली होती, मग मस्त पातळ लाटून असे कापून घ्यायच्या आणि खूप मोठे पण नाही ठेवायचे, मध्यम आकाराचे असे काप करायचे आणि ते वरणामध्ये सोडायचे. एक 10 मिनटं शिजू द्यायचे. आता हे सर्व पोळ्या लाटून यामध्ये टाकले, एक 10 मिनटं शिजण्यासाठी वेळ लागेल ना तोपर्यंत आता हे भांडे आहेत ना ते घासून घ्यायचे. दुपारनंतरचे भांडे अजिबात काही नव्हते, फक्त एक चहाचं पातेलं आणि कप होता, त्याच्यामुळे मी काही सायंकाळी भांडे घासत नाही. आता ह्या टायमाला कसं मुलांचे शाळेचे टिफिन वगैरे, चहाचे आणि एक्स्ट्राचे आपले डाळ वगैरे शिजवून कुकर पोळ्यांचं जेवढे भांडे आहेत ना तेवढे सर्व निघतात. मग जेवणानंतर एकदम थोडेसे भांडे राहतात, जेवणानंतर जास्त भांडे घासायचा कंटाळा येतो ना, मग मी आधीच हे असे भांडे घासून घेत असते. सर्व करकटं काढून घ्यायचं. आणि इथे आता एक चाळणी माझी म्हणजे खरकटं पिशवी वगैरे ठेवण्यासाठी ठेवलेली असते, तिथं कॅरी बॅग ठेवते किंवा दुधाच्या पिशव्या असतात किंवा आपल्या एक्स्ट्रा रिकाम्या झाल्या ना ते तिथं ठेवते. आणि असं खरकटं काढून पिशवीत ठेवायचं आणि मग ती पिशवी संध्याकाळी डस्टबिनमध्ये टाकून द्यायची, म्हणजे खरकट वगैरे अजिबात राहत नाही. आणि मग लिक्विड घेऊन मस्त आपल्याला भांडे घासून घ्यायचे. आधी बेसिंग वगैरे सर्व घासून घ्यायचं.
आणि मग भांडे घासून घ्यायचे. भांडे घासताना ना आधी सर्व खरकटं काढलं ना एकदम पटपट भांडे घासून होतात. आणि आपण जेवढं किचन स्वच्छ ठेवू ना तेवढं आपलं किचनमध्ये फ्रेश वाटतं. त्यामुळे थोडा वेळ जरी लागला ना सर्व व्यवस्थित नीटनेटके कामं केले ना मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि घर पण एकदम फ्रेश दिसतं. अशा प्रकारे मी सर्व रोज कामं आवरते. कधी कधी काय होतं, कोणी पाहुणे वगैरे आले ना थोडासा टाईम इकडे तिकडे जातो, अर्धा तास कधी एक तास मागे पुढे होतो. पण 7:30 8 वाजता आम्ही 8 वाजता रेग्युलर जेवतो. कधी जर लवकर आवरलं, साहेबांची फशीप जर असली ना त्यांना लवकर भूक लागते, मग 7:30लाच जेवायला बसतो. पाहुणे जर आले तर कधी कधी 8:30 9 पण होतात, पण रेग्युलर टाईम हा 8चाच आहे. 8 वाजता जेवण करतो. मुलांचे मग शाळेचे डबा बॉटल सर्व धुवून ठेवायचे. संध्याकाळी ना शक्यतो लवकरच जेवण करायचं असतं. खूप उशिरा जेवलं ना मग खूप त्रास होतो, जेवण पचत पण नाही. जेवण झालं कमीत कमी 2 ते 3 तासाने झोपायला पाहिजे. पण आता जसं प्रत्येकाला शक्य होईल तसं प्रत्येकजण करत असतं ड्युटीनुसार. तर बघा इथं मस्त आपल्या वरण चिकुल्या झाल्या भांडे घासतपर्यंत. आता मुलांचं म्हणणं होतं वरण चिकुल्या भात केला ना, मग आज कुरडई पापड तळ त्याच्या जोडीला, दुसरं काही नाही तर पप्पा नसल्या मग असं मुलांना काही काही खाऊ वाटतं ना, मग बाहेरचं काही खाण्यापेक्षा मग घरात आपण कसं व्यवस्थित आणि स्वच्छतेत केलेलं असतं, त्याच्यामुळं आणि घरचं खायचं म्हणलं का काही टेन्शन येत नाही. आणि हे बघू शकता, हे घरी मी उन्हाळ्यात केलेले कुरडई, नागलीचे पापड, तांदळाचे पापड, कढईसुद्धा कमी पडते एवढे फुलत आहे आणि खायला एकदम खुसखुशीत असे पोंग्यासारखे होत आहे. तर मग हे थोडेसे पापड तळले, त्याच्यात माझ्या मुलाला उडदाचे पापड भाजून अजिबात आवडत नाही, तळलेलेच आवडतात. मग म्हणे तेल ठेवलं आहे तर थोडे उडदाचे पापड पण तळून ठेव, मग कधी दुपारी असं जेवणासोबत आहे ना एखादी भाजी आवडीची नसली का त्याच्यासोबत हा पापड खाला का मग त्याचं पोट भरतं. तुम्ही म्हणाले एवढं तळलं आहे तर उडदाचे पापड लगेच खायचे नाही, ते दुपारी डब्यात भरून 2-3 दिवस पुरतील. ते इथे बघा वरण चुकल्या पापड आणि भात झाला आहे. ते इथे मुलीने सकाळी मावा केक केला आहे. तर आता मुलाच्या बड्डेला केला होता हा केक, गुळाचा आणि रव्याचा आहे. इतका पौष्टिक आहे आणि खायला इतका सुपर आहे ना, तेव्हापासून 3 वेळा घरात बनला आहे. मुलगा तर म्हणतो रोज बनवून ठेवत जा, इतका सुपर लागतो आणि एकदम हेल्दी असा हा केक आहे. दिसतोय छान ना, तो खायलासुद्धा तेवढा अप्रतिम आहे. आता बघा आम्ही जेवायला, मी पापड ते तळत होते तर मुलाने सर्व पुढं आणलं आहे. आम्ही गालीच्यावर असं एखादा जुना कपडा टाकतो आणि तेव्हा जेवायला बसतो, कारण सांडलं वगैरे ना पडदा किंवा कपडा उचलून घेतला ना मग खाली खरकटं सांडत नाही आणि जास्त खराब पण होत नाही. मग रोज आम्ही असंच कपडा टाकून जेवायला बसतो. मग गालीच्या गोळा करायची गरज येत नाही किंवा पाहुणे आले तरच गोळा करतो. मग जेवणं वगैरे झाले ना सर्व मुलांनी भांडे वगैरे किचनवर नेऊन ठेवले. तर मग आता किचनवर आले की लगेच आवरून घ्यायचं. जेवण करेपर्यंत बातम्या वगैरे काही थोडेसे कॉमेडी मालिका वगैरे बघतो अर्धा पाऊण तास. मग 8:30 8:45पर्यंत जेवणं वगैरे होता. मग लगेच मी किचन आवरून घेते.
कारण स्वयंपाक झाल्याबरोबर लगेच जेवण करायला बसतो, शेगडी गरम असते ना, मग लगेच पुसता येत नाही. मग काय करायचं, आधी कपड्याने खरकटं काढून घ्यायचं. त्यानंतर ह्या बॉटलमध्ये ना मी आपलं व्हीम लिक्विड आणि थोडंसं व्हिनेगर टाकलं. व्हिनेगर टाकल्यामुळं काय होतं, अजिबात रात्रीचे झुरळ वगैरे येत नाही त्याच्या वासाने. त्याच्यामुळे व्हिनेगरच्या वासाने ना अजिबात आपल्या किचनमध्ये झुरळ होत नाही. आणि अशीच स्वच्छता जर ठेवली ना, अजिबात आपल्या घरामध्ये झुरळ होत नाही. माझ्या घरात वर्षानुवर्ष एक पण झुरळ सापडत नाही आणि होत पण नाही. तर त्यानंतर ना मी स्प्रे मारून घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या कपड्यांनी दोन वेळा मस्त स्वच्छ किचन सगळीकडून पुसून घेतलं. आपण स्टाईलवर पण थोडा स्प्रे मारून पुसून घ्यायचं, कारण फोडणीचं वगैरे देतो ना आपण, ते तेल उडतं. मग रोजच्या रोज पुसलं ना अजिबात जास्त चिकट होत नाही. जर आपण कधीच्यामध्ये 8 दिवसातून महिन्यातून पुसायला गेलो ना, मग ते जास्त चिकट होतं आणि मग तेवढा वेळ जास्त लागतो. त्याच्यामुळे रोजच्या रोज असं एक कपडा जरी मारला ना, आपलं किचन नीटनेटकं सुंदर आणि स्वच्छ दिसतं आणि वेळ पण लागत नाही. मग आता जे आपले पुसण्यासाठी घेतलेले कपडे राहतात ना किचनवर, त्याच्यावर मी थोडंसं लिक्विड टाकून लगेच बेसिंगमध्ये धुवून टाकते. ते जर तसंच ठेवलं ना, मग त्याचा असं उग्र वास वगैरे येतो, त्याच्यामुळं ते लगेच स्वच्छ करून सुकत घालून द्यायचे. अशा प्रकारे काम केलं ना एकदम मस्त वाटतं. आणि सकाळी उठल्याबरोबर असं किचन आवरायला असतं ना, एकदम फ्रेश वाटतं आणि लगेच काम करायला पण हुरूप येतो. आणि शक्यतो रात्रीचे ना खरकटी भांडी ठेवायचे नाही बेसिंगमध्ये. किचनवर रात्रीचं अजिबात खरकटं वगैरे काहीच ठेवायचं नाही. ठेवलं ना झुरळ तर होतात, पण आमच्याकडे म्हणतात रात्रीचे ना आपण झोपलो की लक्ष्मी किचनमध्ये येऊन फिरते, त्याच्यामुळे ज्याचं किचन स्वच्छ ना त्याच घरात लक्ष्मी टिकते असं म्हणतात. आणि आपलं घर पण स्वच्छ नीटनेटकं राहील त्यासाठी आपण पण स्वच्छता ठेवायला पाहिजे. किचनवर कधीच खरकटे भांडे रात्री ठेवायचे नाही. त्यानंतर बेसिंग, नळ सर्व बेसिंगच्या समोर सगळीकडून आपण घासून घ्यायचं, कारण भांडे घासताना सुद्धा तेलकट चिकट उडत असताना तिथेसुद्धा आपल्याला घासणी फिरून घ्यायची. त्यानंतर ग्लासानं सुद्धा भांडे धुताना थोडंफार बाहेरून पाणी उडतं, आतून नाही उडत, मग ते पण धुवून घ्यायचे, म्हणजे डाग वगैरे पडत नाही. आणि वायपरने सर्व पाणी काढून घ्यायचं. किचन ओलं अजिबात ठेवायचं नाही. मग पाणी जर राहिलं ना स्टाईलच्या ह्या कडेने तर आपण सिमेंट लावलं ना, कधी कधी तिथे एखादं होल वगैरे असलं ना, त्यातून पाणी खाली जाऊन मग भिंती खराब होतात. त्याच्यामुळे असं कपड्याने लगेच पुसून घ्यायचं, म्हणजे एकदम स्वच्छ किचन होतं. आणि आपण पिशवीमध्ये जो कचरा काढला आहे ना तो लगेच डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. कपडा बाहेर सुकत घालायचा बाल्कनीत. आता सकाळचं जर काही भिजत घालायचं असेल किंवा काही काम असेल ना, तर ते लगेच आठवणीने लगेच मी काय करते, लगेच आले का काही सकाळसाठी धान्य किंवा मोड आणण्यासाठी ठेवायचं असेल किंवा भाजीसाठी ना, ते लगेच भिजत घालून देते. म्हणजे झोपायच्या वेळेस कधी कधी ना आपण म्हणतो नंतर करू, पण ते विसरून जातं. मग लगेच आठवण आणायला लगेच भिजत घालायचं. आता थंडी ना, त्यामुळे गरम पाण्यातच भिजत घालते, एकदम पटकन भिजलं जातं. आणि बघू शकता मस्त असं रात्रीचं माझं किचन क्लिनिंग झालं आहे. असं किचन जर असलं ना सकाळी उठल्याबरोबर एकदम फ्रेश वाटतं. आपलं मूड फ्रेश राहिला ना मग काम करायला पण दिवस चांगला जातो. तर बघा सर्व कामं माझे 9, 9:15पर्यंत, कधी 9:30पर्यंत आवरतात.
त्यानंतर मग मी मोबाईलचं एडिटिंग वगैरे काही काम असलं ना ते करते, कारण दुपारी दुसरे ब्लाऊज वगैरे काम असताना वेळ भेटत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. धन्यवाद.